News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगर मनपाचा नवा नियम. दाखले मिळणार, पण कधी, कुठे ते कुणालाच ठाऊक नाही. अहिल्यानगर मनपात दाखल्यांसाठी हेलपाटे सुरूच, पण उत्तर शून्य. राज्यात जन्म-मृत्यू दाखले मिळणं म्हणजे आता लॉटरी लागण्यासारखं झालंय. येत्या आठवड्याभरात महानगरपालिका आणि जिल्हा परिषद ऑफलाईन मोडमध्ये गेल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेत तर नागरिक पंधरा दिवसांपासून दाखल्याच्या शोधात वणवण फिरतायत, पण सरकारी गतीनं काहीच हालचाल नाही. जन्म दाखला हवा तर जन्मभर थांबा, मृत्यू दाखला हवा तर शांती ठेवा, अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. ऑनलाईन अर्ज केल्याचीही अवस्था तशीच. लोडिंगमध्ये अडकलेली आता प्रशासन मागं होणार का की अजूनही लोडिंग सुरूच राहणार याची लोक वाट पाहतायत, पण उत्तर कोणाकडेच नाही.
नमस्कार, माझं नाव अक्षय अरुण काळे. अ, माझे मूळ गाव आहे अ, तालुका येवला, जिल्हा नाशिक. माझा जन्म आहे अहिल्यानगर जिल्ह्यातला, अहिल्यानगर गावातला प्रॉपर. आणि अ, साधारणतः पंधरा दिवसांपासून मी माझ्या बर्थ सर्टिफिकेटसाठी इथे चकरा मारतो आहे, परंतु सर्व्हर हे डाऊन असल्यामुळे अ, आठ दिवसापासून मी अ, मी स्वतः एक I T कंपनीत अ, नोकरीला असून माझा अ, म्हणजे ऑफिसला सुट्ट्या घेऊन मी इथे चकरा मारतोय, तरी अजूनपर्यंत मला कोणतीही माहिती प्रॉपर मिळालेली नाही. फक्त सांगण्यात येत आहे की सर्व्हर डाऊन आहे. हे माझे अ, त्यांनी दिलेले रिसिप्ट आहे आणि त्यावर जी तारीख दिलेली आहे तर ती सांगता येईल, ही तारीख आहे माझी सहा तारीख आणि सात तारीख. आज जी तारीख आहे ती आहे इलेव्हन्थ ऑफ मार्च. सो एवढ्या चार दिवसापासून ते आठ दिवसापासून जवळजवळ अ, त्यांनी मला पहिले पंधरा दिवसाचा कालावधी दिला आणि आता त्यानंतर सुद्धा मी अजून आठ दिवस चकरा मारतोय. माझं ऑफिस, जॉब या सर्व गोष्टी सोडून हा, अ, या त्रासाचा मी स- सामना करतोय. उद्या माझी विजा अपॉइंटमेंट आहे आणि त्यासाठी मला बर्थ सर्टिफिकेट डॉक्युमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. सो मला ते त्वरित मिळावे हीच मी त्यांना कायम विनंती केलेली आहे, परंतु कोणताही प्रतिसाद मला इथे मिळालेला नाही. Thank you.
मी आसमा बाबासाहेब सय्यद बोलत आहे. नगरपालिकेमध्ये हे अर्ज काय आपले जन्म मृत्यू दाखल्याची नोंद केलेली होती, तर ते दाखला काढण्यासाठी पहि जवळजवळ आठ दिवसापासून चकरा मारत आहे, पण ते दाखले काय अवेलेबल होत नाहीयेत. अं, मॅडम नसतात जागेवर, सर्व्हर डाऊन आहे, असे टाळटाळ करून त्यांनी बरेच दिवस लावलेत. आणि आता फा-, वरती फाईल चेक करायला गेले तर फाईल सुद्धा म्हणजे त्या मॅडम जागेवर नाहीयेत, फाईल भेटत नाहीये चेक करायला. दाखल्यासाठी उद्या या, आज या असं करून त्यांनी बरेच दिवस लावलेत. आतापर्यंत काही ते दाखले अवेलेबल झाले
तुम्ही अधिकाऱ्यांना भेटलात का? अधिकाऱ्यांना तुम्ही?
कोणीच नाही आहे, जागेवरच नाही आहेत कोणी, अधिकारी नाही, कोणीच नाही जागेवर, मॅडम सुद्धा नाही आहेत तिथं. त्याच्यामुळे मग.
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये जन्म मृत्यूसाठी गेले दहा ते बारा दिवसापासून ते सर्व्हर डाऊन आहे. या कारणामुळे लोकांना दाखले भेट भेटत नाही, न मृत्यूची नोंद नसल्याचे दाखले भेटत नाही, कोणत्याही प्रकारचे दाखले भेटणार, जन्माचे दाखले भेटणार, मृत्यूचे दाखले भेटणार. लोक आज शंभर शंभर किलोमीटरवरून इथं दाखले घेण्यासाठी येतात, पण कोणत्याही प्रकारची लोकांना कल्पना देतात सर्व्हर डाऊन आहे. लोक इथून आले की लोकांना रिटर्न पाठवून देतात.
आज महानगरपालिकेची पूर्ण अवस्था जन्ममृत्यूची एकदम बेकार परिस्थिती झालेली आहे. तिथं लोकांना दाखले जर पाहिजे असेल तर रजिस्टरला त्यांचे नोंदी सापडत नाहीत. नोंदी सापडायला गेले तर तिथं तो कर्मचारी जागेवर अवेलेबल नसतो. इथं बाकीचे लोकांचे जे पत्र आलेले आहेत ते लोकांना जे पासपोर्ट ऑफिसवरून जे पत्र आले ते बघायला बी इथं माणूस नाहीये. हे महानगरपालिकेचे जन्म मृत्यू दाखल्याचं आज गेले पंधरा दिवसापासून सर्व्हर डाऊन आहे आणि हे कोणत्या कारणाने डाऊन आहे, काय आहे, हे, हे तपासायला सुद्धा आयुक्त कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीत. इथं कर्मचारी लोक येतात, नागरिक येतात, हेलपाटे मारून मारून दमलेत ना-, नागरिक आणि याच्यामध्ये कोणताही अधिकारी ह्याच्यात काही लक्ष घ्या-, द्यायला तयार नाही आणि पूर्ण प्रकारे म्हणजे आयुक्तांचं ह्याच्यात लक्षच नाहीये. नेमकं काय चाललंय जन्ममृत्यूमध्ये, लोकांचे किती हाल होतात, ते लोक पैसे देऊन इथे येतात, चेक करतात, पण परत रिटर्न जातात. आज म्हातारे माणसं काय हे चाललेले हे दाखल्यासाठी सकाळपासून बसलेले आहेत. आज त्यांना, त्यांना या-, यायचं जायचं म्हणलं तरी त्रास होतो, उन्हात तान्हाचा त्रास होतो. आज लोकांना याला काय आहे नाही काय आयुक्त अजिबात बघायला तयार नाहीत. आणि जर हे जर आ-, उद्याच्या उद्या जर चालू झालं नाही तर आम्ही शिवसेना स्टाईल आंदोलन करणार.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.